चोपडा तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यानं तालुक्यातील गोरगावले येथील शाळेचे पत्रे उडालेत, तर चुंचाळे चौगाव रस्त्यावर काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत. काही ठिकाणी शेतात उभे असलेले विजेचे खांब आडवे पडल्यानं वीज प्रवाह खंडित झाला आहे. रात्री वादळी वाऱ्यासह पावसानं चोपडा शहराला झोडपून काढलंय. शाळेला सुट्टी असल्यानं रात्री झालेल्या वादळी वाऱ्यामुळे शाळेचे पत्रे उडाल्याने कुणालाही दुखापत झालेली नाही. पत्रे उडाल्याने शाळेचे मात्र भरपूर नुकसान झालंय.
आणि पत्र जे उडालं बरं दिवसाचे झालं असतं तर पोरांना हानिकारक झालं असतं.
तर रात्री हवा आल्यामुळे ते पत्रा उडाला आहे.
हां, तर बुवा नुकसानकारक म्हणजे आज लाखो म्हणजे चार पाच लाख लाखाचं नुकसान झालेलं आहे.
रात्री साडेदहा वाजता खूप वारा जोरात आला असल्यामुळे आमच्या शाळेचा पूर्ण जो पोर्च होता, पोर्चमध्ये जे पत्रे होते पूर्ण उडाल्यामुळे लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि सुट्टी असल्यामुळे कुठल्याही प्रकारची विद्यार्थ्यांचे किंवा शाळेचं काही नुकसान झालेलं नाही आहे जास्त.
जर शाळा सुरू राहिली असती तर कुठंतरी दुखापत झाली असती.
झाले असते.
हे रात्रीच्या वेळ झाल्यामुळे ते
झाल्यामुळे काही दुखापत झाली नाही आहे फक्त.
हां, परंतु शाळेचं नुकसान झालेलं आहे.
हो हो.
हां.